रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, नमस्कार. मी Sangita Kale. माझ्या यूट्यूब चॅनलवर बघा तुमचं खूप खूप स्वाग स्वागत आहे. आता बघा आम्हाला लागवड करायची टमाट्याची. सकाळी सात वाजताच गाडी आलेली आहे रोपाची टमाट्याची. हे बघा आम्ही आता रोपही त्याच्यातून काढून घेतोय आणि असे दोन दोन ट्रे इथं झाडाखाली आणून ठेवतोय. हे बघा असे ठेवायचे व्यवस्थित. किती छान रोप दिसते बघा. आणि संपूर्ण रोप बघा हे आम्ही आता असं काढून घेतलेलं आहे त्या ट्रेमधून आणि ते संपूर्ण रोप आणून ठेवलेलं आहे. आणि आता लागडीला सुरुवात करणार आहे बघा.
हे बघा, आता लागड चालू करायची आहे.
आम्ही घरच्या घरीच लागड करणार आहे, ही
टमाट्याचे रोपं बेडवर ठेवल्यात. आणि हे बघा, इथं बी माणूस आहे.
घरच्या घरी लावणार आहे फक्त, म्हणजे आमची सगळी घरातलीच माणसं आहे. आम्ही हे घरा घरच्या घरी लावून घेणार आहे अशा पद्धतीने. हो का, आता हे कागदावर लावायचं आहे आपल्याला. हे मल्चिंग केलेलं आहे. हो का, संपूर्ण रोप मी लावून घेतलेलं आहे बघा, संपूर्ण हुंडी मल्चिंग. आणि छोटासाच व्हिडिओ आहे, जास्त मोठा नाही. तुम्हाला जर आवडलं. आणि आता आपण साईडने झेंडू लावणार आहे. हो का, संपूर्ण येड्यावर झेंडूचं रोप लावणार आहे. झेंडूचं रोप बी आणलेलं आहे आणि हे झेंडूचं रोप लावणार आहे बघा. असं खड्डा घेऊन व्यवस्थित सालपीठ वगैरे टाकलेलं आहे त्याला. हे बघा असं लावून घ्यायचं मैत्रिणींनो. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला ना, नक्कीच मला एक लाईक आणि सबस्क्राईब करा. हे बघा असं ट्रेमध्ये हे झेंडूचं रोप येतं बघा. तुम्हाला जर माझा हा छोटा व्हिडिओ जर आवडला ना तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा की आजचा व्हिडिओ तुम्हाला हा कसा वाटतो तो मला नक्कीच सांगा. आमची ही ता टमाट्याची झेंडूची लागवड कशी वाटली ते नक्कीच मला कळवा. हे बघा अशा पद्धतीने हे झेंडूचं रोप लावायचं. आणि झेंडू हा लावला की म्हणजे वावरात बी खूप छान अशी फुलं वगैरे आली की प्रसन्न वाटते. हो का, संपूर्ण लागवड झालेली आहे, मी तुम्हाला दाखवलं आहे आता संपूर्ण. आणि परत मी आता तुम्हाला महिन्यानी किंवा पंधरा दिवसांनी परत एकदा हे झाडं केवंडे होतात हे परत तुम्हाला दाखवणार आहे मी कशी होतात बघा. चला मग उद्या असंच एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय मैत्रिणींनो.